महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मशताब्दी निमित्त डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्यामार्फत प्रतिष्ठानचे विश्वस्त पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी, डॉक्टर सचिन धर्माधिकारी, श्री उमेश धर्माधिकारी व राहुल धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शन आणि प्रेरणेतून पोलादपूर येथील श्री सदस्यांनी महास्वच्छता अभियानाचे यशस्वी आयोजन केले. याप्रसंगी मंत्री नामदार भरत गोगावले आणि पोलादपूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सोनाली गायकवाड, उपनगराध्यक्ष प्रसाद इंगवले व नगरसेविका तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी महास्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घेतला. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे कोकण विभागीय अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार शैलेश पालकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मोहिमेचा समारोप पोलादपूर तहसील कार्यालयाच्या प्रांगणात झाला. यावेळी पोलादपूर शहरामधून दोन हजार सहाशे पन्नास किलो सुका व एक हजार शंभर किलो ओल्या कचऱ्याची स्वच्छता व विल्हेवाट लावण्यात आली.
गेले अनेक वर्ष हा उपक्रम नानासाहेब धर्माधिकारी फाउंडेशनच्या माध्यमातून जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण जो काय राबवतो, त्यातलाच एक भाग आज आपण पोलादपूर या ठिकाणी राबवतोय. मी धन्यवाद देतो आपल्या प्रतिष्ठानांना, आपल्या सर्व श्री सदस्यांना, सगळ्यांना की आपली एकच असं सगळे की काही न अपेक्षा ठेवता जी स्वच्छता मोहीम गेले अनेक वर्ष राबवतात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद. आणि अप्पास्वामींचा तीन तारखेला येणारा जन्मदिवस, त्यासाठी माझ्या पण शुभेच्छा तुम्हाला.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.